नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 1 फेब्रुवारी 2024. चला तर आपण व्हिडिओला आज सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3001 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3071 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3376 रुपये. तर पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहे 1601 रुपया, जास्तीत जास्त दर आहे 1601 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 1601 रुपया. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 4151 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4151 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4151 रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 7501 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 7501 रुपया. तर पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहेत 9501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10,199 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9934 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9651 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,180 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9973 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6221 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5982 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 7501 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 7501 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 7501 रुपया. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4161 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4571 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5430 रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत 4151 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4151 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4151 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.